नामा म्हणे ग्रंथ श्रेष्ठ ज्ञानदेवी अशा ग्रंथश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वरीतील ज्ञानविज्ञानाचे सर्व सिद्धांत सोप्या भाषेतून ऐकण्यासाठी, मानवी जीवन दुःखरहित व आनंदमय करण्यासाठी व असेच ज्ञानेश्वरीचे चिंतन ऐकण्यासाठी श्री ज्ञानेश्वरी स्वाध्याय परिवार या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, सर्व व्हिडिओ पहा, लाईक व शेअर करा. रामकृष्ण हरी.
ज्ञानोबारायांच्या मतानुसार विचार केला तर अर्धा बारावा अध्याय हा उपासना कांडात आहे आणि अर्धा बारावा अध्याय हा ज्ञानकांडात येतो. सुरुवातीच्या अद्वेष्टा सर्वभूतानाम या श्लोकापर्यंत उपासना कांड आहे आणि अद्वेष्टा सर्वभूतानाम इथून पुढे ज्ञानकांड आहे असं ज्ञानोबारायांच्या मतात सिद्ध होतं. आचार्यांच्या दृष्टीने बारावा अध्याय हा भक्तियोगात येतो, उपासना कांडात येतो. एक गुरूंना वंदन या अध्यायात केलंय असं काही विद्वानांचं मत आहे. श्री गुरूंच्या कृपेला वंदन केलंय असं काही विद्वानांचं मत आहे आणि श्री गुरूंच्या कृपा दृष्टीला वंदन केलंय असं काही विद्वानांचं मत आहे. जय जय वो शुद्धे उदारे प्रसिद्धे अनवरत आनंदे वर्षतिये. ज्ञानेश्वरीतील बारावा अध्याय आणि या अध्यायाचं नाव आहे भक्तियोग असं या अध्यायाचं नाव आहे. अर्थात या अध्यायामध्ये भक्तीचं निरूपण केलेलं आहे, म्हणून या अध्यायाला भक्तियोग असं महापुरुषांनी नाव दिलेलं आहे. योग शब्दाचा अर्थ होतो साधन. युज्यते अनेन इति योगः. योग म्हणजे काय? ज्याच्याद्वारे आपण परमात्म्याशी जोडल्या जातो त्याला योग असं म्हटलं जातं. म्हणून परमात्म्याशी जोडल्या जाणारं जे जे काही साधन आहे त्या सर्व साधनांना योग असं म्हटलं जातं. म्हणून गीतेतील अठरा अध्याय म्हणजे अठरा प्रकारचे एक योगच आहेत. वेगवेगळ्या साधनांनी, मार्गांनी आपण परमात्म्याला प्राप्त करू शकतो, म्हणून त्या त्या अध्यायाला ते ते नाव दिलंय. या अध्यायाचं नाव आहे भक्तियोग. अर्थात भक्तीच्या द्वारा आपण परमात्म्याशी कसं जोडलं जाणार याचं विश्लेषण या अध्यायामध्ये असल्यामुळे या अध्यायाला भक्तियोग असं म्हटलेलं आहे. अर्थात संपूर्ण अध्यायामध्ये भक्तीचं वर्णन, भक्ती म्हणजे काय, भक्तीचं महात्म्य, भक्तीचं वैशिष्ट्य, त्या भक्तीची साधना, साधन, साध्य या सर्वांचं विश्लेषण या अध्यायामध्ये केलेलं असल्यामुळे भक्तियोग असं या अध्यायाला म्हटलेलं आहे. आणि याचं पुन्हा विशेष विश्लेषण <clears throat> बाराव्या अध्यायामध्ये ज्ञानोबारायांनी केलेलं असल्यामुळे ज्ञानेश्वरी हा एक विशेष आणखी भक्तियोग आहे. भक्तीचं विशेष वर्णन पुन्हा ज्ञानोबारायांनी या अध्यायामध्ये केलेलं असल्यामुळे या अध्यायामध्ये आपल्याला भक्ती ऐकायला मिळणार आहे असा याचा अर्थ होतो. या अध्यायाची गणना जर आपण कशामध्ये केलेली आहे याचा विचार केला तर भगवत पूज्यपाद जगद्गुरु शंकराचार्यांनी भगवद्गीतेचं वर्गीकरण करत असताना सहा सहा अध्यायामध्ये वर्गीकरण केलेलं आहे. पहिले सहा अध्याय हे वेदातील कर्मकांड सांगणारे आहेत. दुसरे सहा अध्याय म्हणजे बाराव्या अध्यायापर्यंत, सातव्या अध्यायापासून हे उपासना कांड सांगणारे आहेत. आणि बाराव्या अध्यायाच्या पुढे म्हणजे तेराव्या अध्यायापासून अठराव्या अध्यायापर्यंत ज्ञानकांड सांगितलेलं आहे असं जगद्गुरु शंकराचार्यांचं प्रतिपादन आहे. त्यांच्या मते वेदामध्ये तीन कांड आहेत आणि तीनही कांडांचं निरूपण भगवद्गीतेमध्ये आलेलं आहे. पहिल्या सहा अध्यायामध्ये कर्मकांड आहे, दुसऱ्या सहा अध्यायामध्ये उपासना कांड आहे आणि तिसऱ्या सहा अध्यायामध्ये ज्ञानकांड आहे असं जगद्गुरु शंकराचार्यांनी म्हटलंय. म्हणून आचार्यांच्या या गीतेच्या वर्गीकरणाच्या दृष्टीने विचार केला तर बारावा अध्याय हा उपासना कांडामध्ये येतो. ज्ञानोबारायांच्या दृष्टीने मताने जर आपण विचार केला तर गीतेचं वर्गी वर्गीकरण ज्ञानोबारायांनी सुद्धा केलेलं आहे. वेदाचे तिन्ही कांड या गीतेमध्ये कसे आलेत याचं निरूपण करत असताना ज्ञानोबारायांनी सुद्धा आपलं मत मांडलेलं आहे, प्रतिपादन केलंय. अठराव्या अध्यायामध्ये शेवटी शेवटी गीतेची अर्थात ज्ञानेश्वरीची समाप्ती करत असताना ज्ञानोबारायांनी म्हटलंय की पहिला जो अध्याय तो शास्त्र प्रवृत्ती प्रस्ताव, शास्त्राची प्रवृत्ती होण्याची प्रस्तावना म्हणजे पहिला अध्याय आहे. द्वितीय सांख्य सद्भाव प्रकाशिला, दुसऱ्या अध्यायामध्ये ज्ञानाची सूत्र आलेली आहेत. सांख्य म्हणजे ज्ञान, त्या ज्ञानाचा सद्भाव, <clears throat> ज्ञानाचं अस्तित्व कसं आहे ते वर्णन दुसऱ्या अध्यायामध्ये केलंय. तिथं ज्ञानोबाराय म्हणतात की दुसऱ्या अध्यायाच्या एकोणचाळीसाव्या श्लोकापासून पुढे एषा ते अभिहिता सांख्ये बुद्धिर्योगे त्विमां शृणु बुद्ध्या युक्तो या पार्थ कर्मबंधम प्रहास्यसी, या एकोणचाळीसाव्या श्लोकापासून पुढे तर <clears throat> बाराव्या अध्यायाच्या आपलं चौथ्या अध्यायाच्या चोवीसाव्या श्लोकापर्यंत ब्रह्मार्पणम ब्रह्म हवीर ब्रह्माग्नौ ब्रह्मणाहुतम ब्रह्मैव तेन गंतव्यम ब्रह्मकर्म समाधिना, या चोवीसाव्या श्लोकापर्यंत कर्मकांड आहे असं ज्ञानोबारायांनी सांगितलंय. अर्थात तिथून पुढे ब्रह्मार्पणम या श्लोकापासून पुढे तर बाराव्या अध्यायाच्या तेराव्या श्लोकापर्यंत म्हणजे अद्वेष्टा सर्वभूतानां मैत्रः करुण एवच निर्ममो निरहंकारः समदुःख सुखः क्षमी या तेराव्या श्लोकापर्यंत उपासना कांड आहे असं वर्णन केलंय. आणि अद्वेष्टा सर्वभूतानां या श्लोकापासून पुढे तर पंधराव्या श्लोका अध्यायाच्या समाप्तीपर्यंत ज्ञानकांड आहे असं ज्ञानोबारायांनी सांगितलंय. आणि सोळावा सतरावा अध्याय ही गीतेची पुरवणी आहे आणि अठरावा अध्याय ही एकाध्यायी गीता आहे. अशा प्रकारे ज्ञानोबारायांनी या गीतेचं वर्गीकरण वेदाच्या तिन्ही कांडामध्ये कसं होतं या संबंधाने सांगितलेलं आहे. हे ज्ञानोबारायांचं मत आहे. अर्थात ज्ञानोबारायांच्या मतानुसार विचार केला तर अर्धा बारावा अध्याय हा उपासना कांडात आहे आणि अर्धा बारावा अध्याय हा ज्ञानकांडात येतो. सुरुवातीच्या अद्वेष्टा सर्वभूतानाम या श्लोकापर्यंत उपासना कांड आहे आणि अद्वेष्टा सर्वभूतानाम इथून पुढे ज्ञानकांड आहे असं ज्ञानोबारायांच्या मतात सिद्ध होतं. अर्थात अर्धा बारावा अध्याय हा उपासना कांडात, अर्धा बारावा अध्याय हा ज्ञानकांडात, असल्या अशा प्रकारचं चिंतन महापुरुषांनी केलेलं आहे. स्वतः ज्ञानोबारायांनीच हा विचार आपला प्रतिपादन केलाय. आचार्यांच्या दृष्टीने बारावा अध्याय हा भक्तियोगात येतो, उपासना कांडात येतो आणि ज्ञानोबारायांच्या मतामध्ये अर्धा बारावा अध्याय हा उपासना कांडात आणि अर्धा बारावा अध्याय हा ज्ञानकांडात आहे. अद्वेष्टा सर्वभूतानाम ही ज्ञानाची प्राप्तीची लक्षणं आहेत आणि म्हणून ज्ञानोबाराय म्हणतात की अद्वेष्टादि प्रभृती की अथवा अमानित्वादि की असं म्हटलंय. या अमानित्वम अदंभित्वम या लक्षणांनी किंवा अद्वेष्टा सर्वभूतानाम इत्यादी या लक्षणांनी आपल्याला ज्ञानाची प्राप्ती करता येते. म्हणून ज्ञानोबारायांनी बारावा अध्याय हा अर्धा बारावा अध्याय पुढचा हा ज्ञानकांडामध्ये घेतलाय असं आपलं मत मांडलेलं आहे. एकंदरीत हा अध्याय भक्तियोगात येतो हे मात्र निश्चित आहे, कारण ज्ञानाची लक्षणं जरी सांगितली असली अद्वेष्टा सर्वभूतानाम तरी हे साधकाची साधन आहेत. सिद्धाची लक्षणं ही साधकाची साधनं, अर्थात ती एक प्रकारची साधकासाठी भक्ती भक्तीच आहे. आणि सुरुवातीला तर बाराव्या अध्यायामध्ये भक्तीचंच पूर्ण निरूपण आणि महात्म्य वैशिष्ट्य सांगितलेलं आहे, त्यामुळे बारावा अध्याय हा भक्तियोग आहे असं चिंतन आपल्याला या अध्यायाच्या संबंधाने सुरुवातीला करता येतं. आता हा अध्याय कोणत्या कांडात येतो याचा विचार केल्याच्या नंतर एक महत्वाचा विचार हा आहे की या बाराव्या अध्यायाच्या सुरुवातीला ज्ञानोबारायांनी जे वर्णन केलेलं आहे ते कोणाचं केलंय, कारण हे मंगलाचरण आहे <clears throat> एक प्रकारे.
ज्ञानोबारायांची मंगलाचरण हा एक ज्ञानेश्वरीतील स्वतंत्र चिंतनाचा विषय आहे. वेगवेगळ्या अध्यायांमध्ये ज्ञानोबारायांनी नमन केलंय, वंदना केली, मंगलाचरण केलेली आहेत. पहिल्या अध्यायामध्ये ज्ञानोबारायांनी मंगलाचरण केलेलं आहे. ओम नमोजी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा देवा तूची गणेशू, तिथं परमात्म्याला वंदन केलेलं आहे. दुसऱ्या अध्यायापासून पुढे तर नवव्या अध्यायापर्यंत ज्ञानोबारायांनी मंगलाचरण केलं नाही. पुन्हा दहाव्या अध्यायामध्ये ज्ञानोबारायांनी नमो विशद बोध विदग्धा विद्यारविंद प्रबोधा पराप्रमेय प्रमदा विलासिया असं <clears throat> Shri गुरूंना वंदन केलेलं आहे. पुन्हा अकराव्या अध्यायामध्ये ज्ञानोबारायांनी वंदन केलं नाही, नमस्कारात्मक इत्यादी मंगलाचरण केलं नाही. पुन्हा बाराव्या अध्यायामध्ये ज्ञानोबारायांनी मंगलाचरण केलंय. जय जय वो शुद्धे उदारे प्रसिद्धे अनवरत आनंदे वर्षती. पुन्हा तेराव्या अध्यायामध्ये सुद्धा ज्ञानोबारायांनी मंगलाचरण केलेलं आहे. जयांचे केलिया स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण तेची वंदू श्री चरण श्री गुरूंचे. अर्थात त्याही अध्यायामध्ये श्री गुरूंना वंदन केलेलं आहे. चौदाव्या अध्यायामध्ये जय जय आचार्या समस्त सुरवर्या प्रज्ञा प्रभात सूर्या सुखोदया त्याही ठिकाणी श्री गुरूंना वंदन केलेलं आहे. पंधराव्या अध्यायामध्ये पुन्हा ज्ञानोबारायांनी श्री गुरूंना वंदन केलंच आहे. आता हृदय हे आपुले चौफाळून या भले वरी बैसवू पाऊले श्री गुरूंची. सोळाव्या अध्यायामध्ये पुन्हा श्री गुरूंना वंदन केलेलं आहे. मावळवीत विश्वाभासू नवल उदयला चंडांशू अद्वयाब्जिने विकासू वंदू आता. सतराव्या अध्यायामध्ये पुन्हा ज्ञानोबारायांनी श्री गुरूंना वंदन केलेलं आहे. अठराव्या अध्यायामध्ये सुद्धा ज्ञानोबारायांनी जय जय निर्मळ इत्यादी श्री गुरूंना वंदन केलंय. म्हणजे ज्ञानेश्वरीच्या उत्तरार्धामध्ये अकरावा अध्याय सोडला तर संपूर्ण अध्यायांमध्ये पुढे ज्ञानोबारायांनी श्री गुरूंना वंदन केलेलं आहे. पूर्वार्धामध्ये मात्र अर्थात एक ते नऊ या अध्यायांमध्ये फक्त पहिल्या अध्यायातच मंगलाचरण केलंय आणि तेही परमात्म्याला मंगलाचरण केलेलं आहे. उत्तरार्धामध्ये संपूर्ण म्हणजे दहाव्या अध्यायामध्ये अकरावा अध्याय सोडून पुढे बारावा, तेरावा, चौदावा, पंधरावा, सोळावा, सतरावा, अठरावा या सर्व अध्यायांमध्ये श्री गुरूंना वंदना केलेली आहे. अशी मंगलाचरण ज्ञानोबारायांची आहेत. त्यामध्ये बाराव्या अध्यायामध्ये जे मंगलाचरण केलंय ते कोणाला केलंय याचा जर आपण विचार केला तर बाराव्या अध्यायामध्ये जे सुरुवातीला वंदन केलंय ते श्री गुरूंच्या संबंधाने जरी असलं तरी ते वेगवेगळ्या प्रकारे वर्णन केलेलं आहे. वेगवेगळ्या प्रकारची मतं या संबंधाने सांगितली जातात. कुणाचं म्हणणं असं असतं आहे की या बाराव्या अध्यायामध्ये सुद्धा श्री गुरूंनाच वंदन केलंय, गुरूंचं वर्णन आहे. काहींचं म्हणणं आहे की या बाराव्या अध्यायामध्ये श्री गुरूंच्या कृपेला वंदन केलंय.
आणि काहींचं म्हणणं असं आहे की या अध्यायामध्ये श्री गुरूंच्या कृपा दृष्टीला वंदन केलेलं आहे. अर्थात तीन मतं झाली. एक, गुरूंना वंदन या अध्यायात केलंय असं काही विद्वानांचं मत आहे. श्री गुरूंच्या कृपेला वंदन केलंय असं काही विद्वानांचं मत आहे. आणि श्री गुरूंच्या कृपा दृष्टीला वंदन केलंय असं काही विद्वानांचं मत आहे. परंतु वारकरी संप्रदायानुसार किंवा मोठ्या मोठ्या विद्वानांच्या दृष्टीने महापुरुषांनी जो काही समन्वय सांगितला किंवा ज्ञानोबारायांनीच या अध्यायाच्या मंगलाचरणामध्ये जे काही आपल्याला सूत्र दिलेली आहेत, काही ओव्या सांगितल्यात, त्या माऊलींच्या शब्दातून आपण चिंतन केलं तर असं दिसून येईल की या अध्यायामध्ये श्री गुरूंच्या कृपादृष्टीरूपी मातेला वंदन केलंय. श्री गुरूंची कृपादृष्टी हीच आई, हीच माता, आणि या श्री गुरूंच्या कृपादृष्टीरूपी मातेला ज्ञानोबारायांनी या अध्यायामध्ये मंगलाचरण केलंय, वंदन केलंय. अशा प्रकारचं चिंतन आपल्याला करता येतं. कारण ज्ञानोबाराय स्वतः म्हणतात दुसऱ्याच ओवीमध्ये, ते विषय व्याळे मिठी दिधलिया नुठी ताठी ते तुझी कृपा दृष्टी निर्विष होय, असं ज्ञानोबारायांनी म्हटलंय. आणखी पुढे वर्णन करीत असताना ज्ञानोबारायांनी असं म्हटलंय, <clears throat> अहो सद्गुरूंची कृपा दृष्टी तुझे कारुण्य जयाते अधिष्ठी तो सकळ विद्यांची सृष्टी धात्रा होय. याही ठिकाणी ज्ञानोबारायांनी अ सद्गुरूंची कृपा दृष्टी असं म्हटलेलं आहे. अहो असं संबोधन देऊन श्री गुरूंच्या कृपादृष्टीला संबोधन दिलं असल्यामुळे या अध्यायामध्ये श्री गुरूंच्या कृपादृष्टीला वंदन आहे असं चिंतन आपल्याला ज्ञानोबारायांच्या शब्दाला घेऊनच करता येतं. म्हणून अंबे <clears throat> श्रीमंते निजजन कल्पलते आज्ञापी माते ग्रंथ निरूपणी इत्यादी ओव्यांमध्ये श्री गुरूंच्या कृपादृष्टीरूपी मातेला वंदन केलंय असं आपल्याला दिसून येतं. अर्थात एकंदरीत या अध्यायामध्ये सुरुवातीला जे मंगलाचरण केलंय ते श्रीगुरूंच्या संबंधाने असलं तरी श्रीगुरूंच्या कृपा दृष्टीरूपी मातेला वंदन आहे असं एक चिंतन आपल्याला या संबंधाने करता येतं. आता सुरुवातीला ज्ञानोबारायांनी या श्रीगुरूंच्या कृपादृष्टीरूपी मातेला वंदन करीत असताना जय जय या शब्दातून स्पष्ट केलेलं आहे, सुरुवात केलेली आहे, आरंभ केलेला आहे. जय जय वो शुद्धे, जय जय अर्थात तुझा जय जयकार असो असं ज्ञानोबारायांनी म्हटलंय. कुणाचा जय जयकार असो? कृपादृष्टीरूपी मातेचा जय जयकार सर्वत्र असो.
असं ज्ञानोबारायांनी सुरुवातीला म्हटलंय. जय जयकार असो म्हणजे काय? वेगवेगळ्या प्रकारचे अर्थ आपल्याला या संबंधाने करता येतील. एक सरळ वाच्यार्थ आहे, तुझा जय जय हो. आपल्या जीवनामध्ये आपण श्री गुरूंच्या कृपादृष्टीलाच वंदन केलं पाहिजे, कृपादृष्टीचाच जय जयकार केला पाहिजे. जय जयकार करणं म्हणजे महत्व देणं. आपल्या जीवनात आपण कशाला महत्व द्यावं, तर श्री गुरूंची कृपादृष्टी आपल्यावर कधी होईल याचा विचार करावा. अशा प्रकारची साधना करावी, अशा प्रकारचं आचरण करावं, कर्म करावं, ज्ञान संपादन करावं, साधना करावी. कशासाठी? की जेणेकरून सद्गुरूंची कृपा दृष्टी आपल्यावर होईल, अशाच प्रकारचं आपलं जीवन असलं पाहिजे. आणि म्हणून त्यासाठी आपल्या जीवनामध्ये आपण पुरस्कार जर कशाचा करावा तर सद्गुरूंचा करावा, सद्गुरूंच्या कृपादृष्टीचा करावा. म्हणून ज्ञानोबारायांनी सुरुवातीला जय जय असं म्हटलंय. ज्ञानोबाराय सूचित करतात की आमच्या जीवनात आम्ही फक्त श्रीगुरूंच्या कृपादृष्टीलाच जय जयकार केला, <clears throat> आम्ही कोणाचाही जय जयकार करत नाही. तुझा जय जयकार असो, तुझा विजय असो, तुझा विजय असो, कोणाचा? सद्गुरूंचा, सद्गुरूंच्या कृपादृष्टीचा. पण आपल्या जीवनामध्ये आपण सद्गुरूंच्या कृपादृष्टीचाच जय जयकार करावा, अशा प्रकारे ज्ञानोबारायांनी सुरुवातीला सूचित केलंय जय जय या शब्दातून. सद्गुरूंच्या कृपादृष्टीचा जय जयकार असो. दृष्टी दुसरी गोष्ट अशी की सद्गुरूंच्या कृपादृष्टीचा जय जयकार असो याचा अर्थ असा, दुसरा अर्थ एक साधकाच्या दृष्टीने अर्थ झाला की आपण आपल्या जीवनामध्ये सद्गुरूंचाच जय जयकार करावा तरच आपलं कल्याण होईल. दुसरी गोष्ट अशी की सद्गुरूंच्या कृपादृष्टीने सर्व जगावर पाहावं आणि कृपादृष्टीचा विजय व्हावा. त्या संतांनी कृपेनं जगाकडे बघावं, सर्वांकडे बघावं आणि या सर्व जगाचं कल्याण व्हावं आणि असा कृपादृष्टीचा विजय व्हावा, असं ज्ञानोबारायांनी एक सूचित केलंय. असा एक अर्थ आपल्याला यातून काढता येतो, जय जय ओ शुद्धे. अर्थात <clears throat> सद्गुरूंनी कृपादृष्टीने जगाकडे बघावं आणि त्या कृपादृष्टीला जय विजय सुद्धा मिळावा. <clears throat> म्हणजे सगळ्या जगानं परमार्थाला लागावं, सगळ्या जगानं अध्यात्माकडे प्रवृत्त व्हावं आणि आपलं कल्याण कशामध्ये आहे याचा विचार करून परमात्मा प्राप्ती सर्वांनी करून घ्यावी, सर्वांचा उद्धार व्हावा, सर्वांचं कल्याण व्हावं, अशा दृष्टीने सद्गुरूंनी कृपादृष्टीने जगाकडे बघून सगळं सगळ्या जगाचं कल्याण व्हावं यालाच म्हटलं जातं सद्गुरूंच्या कृपादृष्टीचा विजय. म्हणून या अर्थाने ज्ञानोबारायांनी कृपादृष्टीचा विजय सर्वत्र होवो अशा प्रकारे ज्ञानोबाराय सुरुवातीला सद्गुरूंना प्रार्थना करतात, वंदन करतात, तुझा जय जयकार असो. दुसरा अर्थ. तिसरा अर्थ आपल्याला जय जय या शब्दाचा असा करता येतो की जगामध्ये सर्वत्र श्रीगुरूंच्या या मार्गाचा जय जयकार हो. श्रीगुरु रूपी हा जो मार्ग आहे हा जो श्रीगुरूंचा संप्रदाय आहे की श्रीगुरूंची कृपादृष्टी प्राप्त करून घेऊन उद्धार करून घेणं हा जो मार्ग आहे, या मार्गाचा सर्वत्र, या संप्रदायाचा सर्वत्र जय जयकार हो, असा एक अर्थ या संबंधाने आपल्याला करता येतो. कारण सद्गुरूंची कृपा झाल्याशिवाय आपलं कल्याणच होत नाही. प्रत्येकाला असं वाटलं पाहिजे, ज्ञानोबारायांची इच्छा ही आहे, तुझा जय जयकार सर्वत्र हो, याचा अर्थ असा की सर्वांच्या अंतःकरणामध्ये हे विचार प्रकट होत की माझ्या जीवनामध्ये श्रीगुरु आल्याशिवाय पूर्णता नाही, माझं परिपूर्ण कल्याण श्रीगुरूंच्या कृपेशिवाय होणार नाही, असं प्रत्येकाला वाटणं म्हणजे कृपादृष्टीचा सर्वत्र जय जयकार आहे. अशा प्रकारे कृपादृष्टीचा सर्वत्र जय जयकार झाला पाहिजे. ज्ञानोबाराय म्हणतात <clears throat> आपण अन्य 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 साधनं जरी केली आणि जर आपल्यावर गुरूंची कृपा झाली नाही तर खऱ्या अर्थाने आपलं कल्याण होणार नाही, त्या साधनेचं फळ आपल्याला प्राप्त होऊ शकत नाही. त्यासाठी ज्ञानोबारायांनी उदाहरण दिलंय. ज्ञानोबाराय म्हणतात, जय बनकरू झाडे सिंपे आटी जीवेसाठी, जय बनकरू झाडे शिंपे जीवेसाठी, पाडोनी जन्मे करी आटी, परी फळेसी तैची भेटी जय वसंतू पावे. एखादा बनकर आहे, शेतकरी आहे समजा, त्यानं त्या ठिकाणी फळ बगीचा वगैरे केलेला आहे, तो जीवेसाठी जीवा पाड प्रयत्न करतो, आपला जीव पणाला लावतो आणि ती जी बाग आहे ती फुलवण्याचा प्रयत्न करतो, त्याला पाणी सोडतो, त्याला कुंपण करतो, खत पाणी वगैरे सगळ्या प्रकारचे प्रयत्न तो करतो. ज्ञानोबाराय म्हणतात त्यानं जन्मभर जरी हे कष्ट केले तरी सुद्धा त्याच्या त्या झाडांना फळाची भेट तेव्हाच होते जेव्हा वसंत ऋतूचं आगमन होतं. पण वसंत ऋतू आल्याशिवाय ज्याप्रमाणे त्या शेतकऱ्याच्या किंवा त्या जो माळी असेल, बागायतदार असेल, त्याच्या त्या झाडांना फळाची भेट होत नाही, त्याप्रमाणे आपण साधक कितीही साधनं केली परंतु सद्गुरूंची जर कृपादृष्टी आपल्यावर झाली नाही <clears throat> तर आपल्या साधनेला खऱ्या अर्थाने फलश्रुती सिद्ध होत नाही, फळ प्राप्त होत नाही. पण गुरूंच्या कृपेशिवाय फलाची प्राप्तीच नाही, हा परम हा परमार्थ आहे. हा गुरूंचा मार्ग आहे. गुरूंच्या मार्गाने गेल्याशिवाय इथं आपलं कल्याण होत नाही. वेद स्वतः सांगतो, तद विज्ञानार्थम स गुरुमेवाभिगच्छेत. परमात्मा प्राप्ती करण्यासाठी तुम्हाला सद्गुरूंकडेच जावं लागेल. तनु मनु जीवे चरणासी लागावे, अगर्वता करावे, दास्य सकळ. हे ज्ञानोबारायांनी सुद्धा सांगितलेलं आहे. सगळ्या संतांनी हेच प्रतिपादन केलंय आणि त्यामुळे श्रीगुरूंची कृपा झाल्याशिवाय परम कल्याण आपलं होत नाही. ज्ञानोबारायांनी अमृतानुभवामध्ये असं म्हटलंय, ज्ञानोबाराय म्हणतात, जो आज्ञेचा आहे व तंतु, अमूर्तची परिमूर्तु कारुण्याचा, आता उपाय वन वसंतु. जो आज्ञेचा आहे व तंतु, आपण अनेक अनेक प्रकारचे जे उपाय केलेले असतात त्या उपायरूपी वनाला वसंत ऋतू आल्याशिवाय फलश्रुती सिद्ध होत नाही. ते श्री गुरु आहेत. आपल्या साधनारूपी वनाला फळ प्राप्त व्हायचं असेल तर त्या उपायरूपी वनाचा वसंत म्हणजे श्री गुरु आहेत. म्हणून श्री गुरूंची कृपा झाल्याशिवाय आपल्या उपायांना, साधनेला फल प्राप्त होत नाही. म्हणून श्री गुरूंची कृपा झालीच पाहिजे. आज्ञेचा आहे व तंतु, आज्ञा म्हणजे ब्रह्मविद्या आणि त्या ब्रह्मविद्येच्या गळ्यातले आहे व तंतु ब्रह्म मंगळसूत्र म्हणजे श्री गुरु आहेत. श्री गुरूंच्या शिवाय ब्रह्मविद्या प्राप्त होत नाही असा याचा अर्थ आहे. म्हणून ब्रह्मविद्या संपादन करायची असेल तर श्री गुरूंची कृपा झालीच पाहिजे. अमूर्तची परिमूर्तु कारुण्याचा, श्री गुरु स्वरूपाने अमूर्त असतात, ब्रह्मरूप असतात, परंतु साधकावर कल्याण करण्यासाठी ते कारुण्याने मूर्त झालेले असतात. कारुण्याचा मूर्त अवतार म्हणजे श्री गुरु असतात. म्हणून अशा श्री गुरूंना शरण गेल्याशिवाय, त्यांना समर्पण केल्याशिवाय, त्यांची सेवा केल्याशिवाय आणि त्याद्वारा त्यांची कृपादृष्टी आपल्यावर झाल्याशिवाय आपलं परिपूर्ण कल्याण कधीही होणं शक्य नाही. म्हणून ज्ञानोबारायांना जगामध्ये हा गुरु संप्रदाय, हा गुरु मार्ग प्रशस्त करायचा आहे, प्रसिद्ध करायचा आहे. आणि त्यासाठी ज्ञानोबाराय म्हणतात जय जय. तुमचा जो हा संप्रदाय आहे, गुरु मार्ग जो आहे हा प्रशस्त व्हावा आणि या गुरु मार्गाचा सर्वत्र विजय व्हावा. सर्वांनी या गुरु मार्गानेच परम परम कल्याण प्राप्त करून घ्यावं. गुरूंच्या मार्गानेच, उपदेशाच्या मार्गानेच आपलं अध्यात्माचा प्रवास करावा आणि सर्वत्र हा गुरुमार्ग प्रसिद्ध व्हावा, सर्वांच्या अंतःकरणामध्ये श्री गुरूंची कृपा व्हावी. अशा प्रकारे हा गुरु मार्ग सर्वत्र प्रसिद्ध व्हावा आणि याचा यालाच म्हणायचं जय श्री गुरूंचा जय जयकार होणं, गुरु मार्गाचा सर्वत्र जय जयकार होणं, असा जय जयकार सर्वत्र होवो असं ज्ञानोबाराय या ठिकाणी वर्णन करतायत. जय जय वो शुद्धे. कारण असं आहे की श्री ज्ञानोबारायांच्या गुरूंनी सुद्धा अर्थात श्री निवृत्तीनाथांनी सुद्धा हाच विचार मांडलेला आहे. भस्म उधळण जटा भारू त्या अभंगामध्ये वर्णन करत असताना ज्ञानोबा शेवटी असं म्हटलंय, ज्ञानोबारायांनी असं म्हटलंय की या लागी श्री गुरु नाथू जव मस्तकी न ठेवी हातू, निवृत्ती दास असे विनव विनवितो तव निवांतु केवी होय.
श्री गुरु नाथू जव मस्तकी न ठेवी हातू, श्री गुरुनाथ जोपर्यंत आपल्या मस्तकावर हात ठेवीत नाहीत तोपर्यंत जीव हा कधीही निवांत होऊ शकत नाही, अर्थात त्याला विश्रांती प्राप्त होऊ शकत नाही. म्हणून विश्रांती प्राप्त करायची असेल, निवांत व्हायचं असेल, आपलं कल्याण करून घ्यायचं असेल तर पर्याय एकच आहे, श्री गुरूंची कृपा आपल्यावर झाली पाहिजे. अशी श्री गुरूंची कृपा सर्वांवर हो, आपल्यावर हो आणि श्री गुरूंनी ती कृपा सर्वांवर करावी याकरिता या ठिकाणी ज्ञानोबाराय त्या श्री गुरूंच्या कृपादृष्टीरूपी मातेचा जय जयकार करतायत. जय जय वो शुद्धे. अशी अशी श्री गुरूंची कृपादृष्टी कशी आहे तर या श्री गुरूंच्या कृपादृष्टीचं वर्णन करत असताना ज्ञानोबारायांनी पहिला विशेषण दिलंय शुद्धे. आपली कृपादृष्टी कशी आहे तर शुद्ध आहे. अर्थात श्री गुरु कसे आहेत तर शुद्ध आहेत असं वर्णन केलंय. आता शुद्ध असणं म्हणजे काय, ही शुद्धी किती प्रकारची आहे, ही शुद्धी कशाने प्राप्त होते, ह्या शुद्धीचं स्वरूप नेमकं काय आहे, हे सर्व वर्णन आपण उद्याच्या पाठामध्ये करूया. ही श्री गुरुची कृपादृष्टी शुद्ध कशी आहे याचं वर्णन आपण उद्याच्या पाठामध्ये करूया. आज आपल्या सुरुवात आहे, आरंभ आहे, त्यामुळे आपण आज सुरुवातीला या अध्यायाची गणना कोणत्या कांडामध्ये होते वेदातील याचं थोडंसं विश्लेषण केलं. दुसरी गोष्ट, या मंगलाचरणामध्ये वर्णन कोणाचं आहे, गुरूंचं की गुरूंच्या कृपेचं की गुरूंच्या कृपादृष्टीचं, याचं चिंतन केलं. आणि श्री गुरूंच्या कृपादृष्टीचा सर्वत्र जय जयकार होवो म्हणजे काय याचे दोन चार भाव आपण आजच्या पाठामध्ये पाहिलेत. जय जय वो शुद्धे. उद्या आपण शुद्धे या पदावर विश्लेषण करूया. उदारे प्रसिद्धे अनवरत आनंदे वर्षतीये या पहिल्या ओवीचं विश्लेषण उद्याच्या पाठामध्ये आपण करूया.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी, श्री ज्ञानेश्वरीचे नाविन्यपूर्ण चिंतन ऐकण्यासाठी श्री ज्ञानेश्वरी स्वाध्याय परिवार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, सर्व व्हिडिओ पहा, लाईक आणि शेअर करा. रामकृष्ण हरी.